हे पहा भ्रष्टाचाराचं जिवंत उदाहरण. त्रिवेणी नगरात वाहतूक नियंत्रणासाठी बनवलेली शाखा दिसायला मोठी, पण आतून फक्त रिकामा डबा. नागरिकांच्या कराच्या पैशातून बनवलं आणि उपयोग शून्य. वाहतूक नियंत्रणासाठी एक संरक्षित केबिन बनवण्यात आली. दिसायला छान, खर्च पाहिला तर लाखोंचा, पण प्रत्यक्ष काम काहीच नाही. कारण ट्रॅफिक पोलीस आजही रस्त्यावरच उभे राहून ड्युटी करताना दिसतात. मग प्रश्न असा, जर अधिकारीच रस्त्यावर उभे असणार तर या डब्याची काय गरज होती? उत्तर एकच, इथं मोठा भ्रष्टाचार झालाय. वरून या केबिनच्या आसपासची अवस्था तर अधिकच धक्कादायक. जागोजागी घाण, दुर्गंधी, राडारोडा. जिथं पोलिसांना उभंही राहवत नाही तिथं वाहतूक व्यवस्था कशी सुधारावी? हेच प्रशासन सांगतंय का? पोलिसांची परिस्थितीच अनियंत्रित तर नागरिकांचा ट्रॅफिक आम्ही काय नियंत्रणात ठेवणार? एका नागरिकानं म्हटलंय, डबा लाखोंचा, उपयोग शून्य. आमच्या पैशाची अशी उघडी उघडी चेष्टा सुरू आहे. नागरिकांनो, आता या बनावट विकासाला थेट प्रश्न विचारायला हवा. जिथं सुविधा उभा करतात तिथं त्या वापरातही आणल्या पाहिजेत, नाहीतर हे सर्व फक्त खाण्याचे प्रकल्प असतात. वाहतूक नियंत्रणाची केबिन नव्हे, हा भ्रष्टाचाराचा डबा नागरिकांच्या डोळ्यात धूळ फेकतोय. मी आहे सिटीझन. फोल प्रकल्प, निकामी खर्च आणि नागरिकांच्या पैशाची उघडी लूट याविरुद्ध आवाज उठवण्यासाठीच उभी.